नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील T20 मालिकेतील दुसऱ्या सामन्यात अभिषेक शर्माने पुन्हा एकदा वादळी खेळी केली. त्याने केवळ 37 चेंडूत शतक ठोकले आणि भारतासाठी T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये दुसरे सर्वात वेगवान शतक करण्याचा विक्रम केला. या खेळीत त्याने 54 चेंडूत 135 धावा केल्या, ज्यात 10 षटकार आणि 5 चौकारांचा समावेश होता. या खेळीनंतरच तो ICC T20 फलंदाजांच्या क्रमवारीत अव्वल स्थानी पोहोचला. अभिषेक शर्माचे हे शतक त्याची आक्रमक फलंदाजी, वेगाने धावा करण्याची क्षमता आणि मोठे फटके मारण्याची ताकद दर्शवतात. त्याच्या प्रत्येक शतकाने क्रिकेट जगतात एक नवी छाप सोडली आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली अभिषेक शर्माचे वादळी शतक, ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.